श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत 2024 ही 15 जानेवारीला सोमवारी आलेली आहे. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. तसं बघायला गेलं तर संक्रांत ही प्रत्येक महिन्यात येत असते. सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश हा मकर संक्रांतीच्या दिवशी होत असतो. वर्षामध्ये 12 महिने असून राशीचक्रामध्ये सुद्धा 12 राशी असतात. मकर संक्रांतीपासूनच सूर्याच्या उत्तरायणाला सुद्धा सुरुवात होत असते. त्यामुळेच हा दिवस जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. या दिवशी सूर्याचा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश होत असतो, म्हणूनच या दिवसाला मकर संक्रांत म्हटलं जातं. आणि मराठी महिन्याचा विचार केला तर ती पौष महिन्यामध्ये येत असते. मकर संक्रांत ही जास्त करून 14 जानेवारीला असते. कधी कधी ती 15 जानेवारीला येत असते आणि यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती 15 जानेवारीला सोमवारी आलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा जी मकर संक्रांत होती तर ती 15 जानेवारीला आलेली होती. आता ग्रहांचा राजा सूर्य जो आहे तर तो 14 जानेवारीला मध्यरात्री 2:42 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि उदय तिथीनुसार मकर संक्रांत ही 15 जानेवारीला असणार आहे. आता यावर्षी म्हणजे संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे. मग आपण हळद लावावी की नाही, हळदी कुंकू करताना एकमेकींना हळद लावायची की हळद वर्ज्य करायची, त्याप्रमाणेच लग्नानंतर ज्यांचा पहिलाच सण हा संक्रांत येत आहे त्यांनी तो साजरा करावा की नाही याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री शके 1945च्या मकर संक्रांतीचे फळ रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस शुभ आहे. संक्रांत म्हणजेच देवी जगदंबेचं एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे.
फळ, मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आलेली आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होईल. तर असं हे संक्रांतीचं यावर्षीचं थोडक्यात वर्णन आहे. बघा, आता संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे, तसेच तिने सोनेसुद्धा धारण केले आहे आणि ती काळ्या रंगावर आलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालत असतो, मग यावर्षी काळ्या रंगाचे कपडे घालायचे का? तर तसं पाहायला गेलं तर काळ्या रंगाचे कपडे आपल्याला यावर्षी घालता येणार नाहीत. परंतु तुम्ही जर या गोष्टी मानत नसाल तर मात्र तुम्ही तुमच्या मनाने काहीही करू शकता. परंतु संक्रांतीला यावर्षी काळा रंग वर्ज्य आहे, म्हणजे आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यासोबतच आपण यावर्षी इतर वस्तू कोणत्या काळ्या रंगाच्या वापरायच्या का, तर याचा सेपरेट एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे. बघा, काही भागामध्ये संक्रांतीने ज्या ज्या गोष्टी धारण केलेल्या आहेत तर त्या सर्व गोष्टी संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य केल्या जातात. तर काही भागामध्ये फक्त संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचे फक्त कपडे घातले जात नाहीत. आता तुमच्या भागामध्ये जी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. आता संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे, मग तुमच्या भागामध्ये जर संक्रांतीने जी गोष्ट आपल्या कपाळावरती लावलेली आहे ती जर वर्ज्य करत असतील तर तुम्हाला यावर्षी संक्रांतीच्या हळदी कुंकवामध्ये आपल्याला हळद जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. परंतु तुमच्याकडे जर तशी पद्धत नसेल तर तुम्ही हळदीचा वापर हळदी कुंकू करताना करू शकता. म्हणजे एकमेकींना हळद लावताना तुमची जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हळद लावू शकता किंवा हळद नाही लावली तरी चालेल, फक्त एकमेकींना कुंकू लावायचं आहे. तसेच संक्रांतीने यावर्षी भूषणार्थ सोने धारण केले आहे, मग तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता का? तर हे सुद्धा तुमच्या भागात जशी पद्धत आहे तर त्यानुसार करा. तुमच्या भागामध्ये जर संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत तर त्या पूर्ण वस्तू जर संक्रांतीला वर्ज्य करत असतील तर यावर्षी तुम्हाला सोन्याचे दागिने घालता येणार नाहीत, हळदही लावता येणार नाही आणि काळा रंग आहे तर तो सुद्धा वापरता येणार नाही. जर तुमच्याकडे अशी पद्धत असेल की संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तर त्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत आणि इतर वस्तू ज्या परिधान केल्या आहेत तर त्या घातल्या तरी चालतील, तर मग तुम्ही फक्त काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते वर्ज्य करा आणि तुम्ही हळद लावू शकता, सोन्याचे दागिने घालू शकता. जशी तुमची पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. आता बघा, लग्नानंतर पहिलाच सण जर संक्रांत येत असेल तर मग त्या नवविवाहित मुलाने आणि मुलीने संक्रांत जी आहे तर ती साजरी करावी का? कारण नवविवाहित जे जोडपं असतं तर त्यांच्यासाठी संक्रांतीचा दिवस हा अत्यंत खास असतो. त्यांना काळ्या रंगाची कपडे दिले जातात, मुलाला मुलीला काळ्या रंगाची साडी दिली जाते, हलव्याचे दागिने घातले जातात. त्यांच्यासाठी हा जो सण आहे तर तो अत्यंत आनंदाने साजरा केला जातो. परंतु लग्नानंतर जर पहिला सण म्हणजे अधेमध्ये कोणताही सण येत नाही, तुमचं लग्न झालंय आणि डायरेक्ट पहिला सण जर संक्रांत येत असेल तर तो साजरा करू नका. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत आला आणि जर तो साजरा केला तर आपल्यावरती संक्रांत येते. संक्रांत येते म्हणजे काय, तर त्या नवविवाहित जोडीवरती संक्रांत म्हणजेच अडचणी येऊ शकतात, त्यांना बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो आणि इथून पुढे जे काही सण येतील तर ते सण त्यांच्या आनंदाने साजरे होत नाहीत. त्यामुळे पहिलाच सण जर संक्रांत असेल तर तो मात्र साजरा करायचा नाही. तुमचं लग्न झाल्यानंतर मध्ये एखादा सण, दिवाळीसारखा सण वगैरे येऊन गेला आहे तर मग तुम्ही ही संक्रांत साजरी करू शकता. म्हणजे तुमचं लग्न जर 2023मध्ये आपण पाहूया की मे जूनमध्ये असं झालं असेल तर तुम्ही ही संक्रांत नक्कीच साजरी करू शकता. परंतु तुमचं लग्न जर डिसेंबर एंडिंगला 2023मध्ये किंवा जानेवारीच्या सुरुवातीला अगदी सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर झालं असेल तर मात्र तुम्हाला ही जी संक्रांत आहे तर ती साजरी करता येणार नाही. नवविवाहित मुलीला जो वौसा पूजला जातो, वौसा घेतला जातो तर तो वौसासुद्धा घेता येणार नाही. तसेच सासरकडून मुलीला माहेरी जे तिळगुळ पाठवलं जातं तर ते सुद्धा पाठवू नये. जर लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत येत असेल तर तो साजरा करायचा नाही. परंतु लग्नानंतर दुसरे सण येऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर पहिलीच संक्रांत तुमची आहे तर तुम्ही ती अतिशय आनंदाने साजरी करू शकता. आशा करते की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.